कस्पटे वस्ती वाकडमध्ये वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी कस्पटे वस्तीतील सामाजिक कार्यकर्ते हरिभक्त पारायण कैलासवासी जगन्नाथ अप्पा कस्पटे यांनी अनेक प्रकारची झाडं लावली आहेत. त्यात मध्यभागी वडाचं झाड असून त्याची पूजा करण्यासाठी अनेक सुवासिनी येथे दिसून आल्या. त्या महिलांशी बातचीत केली आहे महाराष्ट्र न्यूजचे राधाराव आढाव यांनी.
महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कस्पटे वस्ती मानकर चौक येथील हरिओम निवासच्या समोर जे काही काही वर्षापूर्वी जगन्नाथ अप्पा कस्पटे यांनी या वट्याचं काम केलं आणि हे संपूर्ण जे काही झाडं लावलेली आहेत, हे संपूर्ण झाडं हे जगन्नाथ अप्पा कसपटेंनी लावलेले आहे आणि त्यांचं स्मरण आज करण्याची खरोखर गरज आहे, कारण आज योग दिन आहे आणि आज वटसावित्रीची पौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी अनेक महिला आपण पूजन करण्यासाठी आलेले आहेत. आपल्या पतिराजाला जन्मांजन्मीचं आयुष्य मिळावं, सात जन्मी हाच नवरा मिळावा, त्याचप्रमाणे जन्मोजन्मी या पतिराजासाठी त्या पूजा करतायत. ते माहिती सांगण्यासाठी आपल्याबरोबर आज सारिका गणेश कसपटे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
मी सारिका गणेश कसपटे. आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमापासून सोडवून आणले आणि तीच परंपरा आपणही सगळ्या महिलांनी परंपरा चालू ठेवलेली आहे. वटसावित्रीच्या पूजेचं महत्त्व असं आहे की आपला पती दीर्घायुष्य व्हावा आणि त्याचं जन्मजन्मी तोच हाच पती मिळावा म्हणून आपण प्रार्थना करतो. कसपटे वस्तीमध्ये आम्ही सगळ्या कसपटे महिला वडाला पूजन करून हेच आशीर्वाद मागतो की आम्हाला सात जन्मापर्यंत हाच पती मिळावा. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
बोला.
नमस्कार, मी छाया सुहास कसपटे. आज वटसावित्रीचा सण. आजच्या सणाला इतकं महत्त्व आहे की जसं सावित्रीने सत्यवानाला यमापासून त्याचे प्राण वाचून त्याला दीर्घायुष्य आणि जन्मजन्मी हाच पती लाभावा म्हणून प्रार्थना केली, तसे आज कसपटे वस्तीवरती सर्व बायका तो विधी पारंपरिक पद्धतीने साजरा करून आज वटसावित्रीचा सण हा मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आम्हीही त्याचं छानपैकी मस्त सगळ्या जणी मिळून छान नटून थटून त्याचं सण हा साजरा करतो. हळदी कुंकू, दोरा, आंब्या ओटी घेतो, देवाला ओटी वाहतो. त्याप्रमाणे आज हा सण साजरा होतो.
नमस्कार, मी पूनम सचिन कसपटे. आज वटपौर्णिमा आहे. ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. सगळ्या सुवासिनी वडाला पूजा करतात व पतीसाठी दीर्घायुष्य ही प्रार्थना करतात. आमचे सासरे जगन्नाथ आप्पा कसपटे यांचे आत्ताच नुकतेच निधन झाले असून त्यांनी इथं ह्या परिसरामध्ये आरोग्यदायी असे पर्यावरणाची झाडे लावलेले आहे. त्यांची आम्हाला खूप आज आठवण येते.
माझं नाव सौ निर्मला सुभाष कुलकर्णी. आज वटसावित्री पौर्णिमा. सर्व माता भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या भारतीय संस्कृतीत वंशपरंपरेने चालत आलेले हे वटसावित्री व्रत अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत आवर्जून करतात. असेच हे व्रत अखंड चालत राहो ही प्रार्थना. माता भगिनीने मनपूर्वक हे व्रत स्वीकारले पाहिजे आणि असंच पुढे चालत ठेवले पाहिजे.